आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस सर्व समाज घटकांना न्याय तर देतीलच, पण दलित समाजाला ते जास्त लक्ष देतील अशी अपेक्षा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आज नागपुरात पत्रकार परिषदेत व्यक्त केली. मुख्यमंत्री यांनी नक्षलवाद संपवण्याच्या भूमिकेचे स्वागत दैनिक सामनाने केले आहे. विरोधकांनी चांगल्या कामाचे कौतुक करणे आवश्यक आहे. मंत्रिमंडळात आरपीआयला एक जागा मिळावी, महामंडळातही पक्षाला जागा मिळाव्यात अशी आपली मागणी असल्याचं आठवले यांनी यावेळी सांगितलं. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले फरार आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून तर सिद्धार्थ सोनावणे याला मुंबईतून अटक करण्यात आली आहे. या तीनही आरोपींसह त्यांना सहकार्य करणारे डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्यांची वकील पत्नी या दोघांना पोलिसांनी नांदेड इथून अटक केली होती. या सर्व आरोपींना केज न्यायालयात काल हजर करण्यात आलं. न्यायालयानं या सर्वांना अठरा जानेवारीपर्यंत सीआयडी कोठडी सुनावली आहे. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिवन दोन दिवसीय भारतीय दौऱ्यावर आज येत आहे. या दौऱ्यात ते समपदस्थ अजित डोभाल आणि भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यासोबत बैठक करणार आहेत. या बैठकीत दोन्ही देशातील अंतराळ, संरक्षण आदी क्षेत्रासंबंधांवर चर्चा होणार आहे. त्याशिवाय चीनच्या हिंद आणि प्रशांत महासागरातील प्रकल्पाविषयी चर्चा होणार आहे. भारतीय टेनिसपटू सुमित नागपालने न्यूझीलंडमध्ये सुरू असलेल्या A S B classic tennis स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं आज सकाळी अंतिम फेरीत फ्रान्सच्या एड्रिन मॅनारिनोचा पराभव केला. नागपालनं काल झालेल्या पात्रता फेरीच्या सामन्यात न्यूझीलंडच्या अलेक्झांडर क्लिंचारोवचा पराभव केला होता. या स्पर्धेच्या पुरुष दुहेरीच्या उपउपांत्य फेरीत उद्या युकी भांबरी आणि अल्बानो ॲलिवेट्टी या जोडीचा सामना नेदरलँडच्या सँडर एरेंड्स आणि ब्रिटनच्या ल्यूक जॉन्सन या जोडीशी होणार आहे. आज नागपूरचं किमान तापमान आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.